shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चोरट्यांनी एकाच रात्री शहरातील चितळे रोड सर्जेपुरा भागातील चार दुकानांवर डल्ला मारलाय. काही ठिकाणाहून रोख रक्कम चोरी तर काही ठिकाणी चोरीचा प्रयत्न केलाय. सोमवारी पहाटे हा प्रकार घडलाय. दुचाकीवरून आलेले चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झालेत. दरम्यान या प्रकारामुळे शहरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील चितळे रोडवरील डी चंद्रकांत टेलर या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केलाय. काउंटरमध्ये असलेली दोन ते अडीच लाख रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. हा प्रकार सकाळी उघडकीस आलाय. त्यानंतर दुकानाचे मालक चंद्रकांत दुलम यांनी पोलिसांना माहिती दिली. शहरातील वाढत्या घरफोड्या व वाहन चोरींच्या गांभीर्याने दखल घेऊन तातडीने योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे दिलाय. मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देण्यात आलंय. अहिल्यानगर शहर हद्दीत तोफखाना, कोतवाली व भिंगार कॅम्प अशी तीन पोलीस ठाणे आहेत. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिराचे महंत योगी गेंडानाथ महाराज यांच्या सत्तावीसव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त स्वर बहार फाउंडेशन तर्फे जिल्हास्तरीय भक्तिगत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. दहा ते सोळा वर्ष लहान गट व सोळा पासून पुढे मोठा गट अशा दोन वयोगटामध्ये या स्पर्धा शनिवारी होणार असल्याचं फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र टाक यांनी सांगितलंय. शहरात महापालिकेच्या असलेल्या विविध गाळे व वर्गखोल्यांची थकबाकी पंचवीस कोटीवर पोहोचली आहे. संधी देऊनही गाळेधारक थकबाकी भरत नसल्याने महापालिकेने कठोर कारवाई सुरू केली आहे. मध्य शहरातील गंज बाजार येथील गाळेधारक व ओटेधारकांकडे सुमारे तीन कोटी रुपयांची थकबाकी आहे. या ठिकाणी एकशे एक्केचाळीस गाळे व ओटे असून त्यापैकी पासष्ट जणांना महापालिकेने जप्तीच्या नोटिसा बजावल्या असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. गंज बाजार, भाजी मार्केट व व्यापारी गाळ्यांमध्ये एकशे बेचाळीस गाळेधारक व ओटेधारक आहेत. त्यातील एका गाळ्याची हस्तांतरण प्रक्रिया झाली आहे. उर्वरित एकशे एक्केचाळीस गाळेधारकांचे करारही संपुष्टात आल्यात. मार्च महिन्याच्या अखेरीस महापालिकेने कारवाई सुरू केल्यामुळे गाळेधारकांनी पैसे जमा करण्याची तयारी दर्शवली होती.
तारकपुर परिसरातील हॉटेल सिंग रेसिडेन्सीच्या रूम नंबर दोनशे एक मध्ये ऑनलाईन क्रिकेट आणि शेअर मार्केट सट्टेबाजीचा प्रकार उघडकीस आला. स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Birappa Siddhappa Karmal यांनी मधुकर सखाराम येवले आणि त्यांच्या अज्ञात साथीदाराविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार कायदा चार पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.